नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi Gramin Hungama या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण काय होतं, आता 2 दिवसापूर्वी एक बोर पॉईंट दिलेला होता. त्यांचा फोन आलेला आहे की गाडी लावलेली आहे, तर बघू आपण रँडमली तिथं जायचं आहे आणि काय होतं ते तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न मी करणार आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टेड होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडलं काही नाही, कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि मी हा व्हिडिओ आधी शूट केलेला नव्हता, त्याचं कारण असं होतं की आता मला काम खूप होतं आणि कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार आहे आणि या व्हिडिओचा शेवट नक्की तुम्ही बघायचा आहे, आपल्याला लाईव्ह हा व्हिडिओ दाखवायचा आहे. तर चला, आपण जास्त टाईमपास न करता आपण लगेच आपण ज्या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे कोळपेवाडीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला निघायचं आहे. तर चला भेटू लगेच पॉईंटला. मित्रांनो, चांगलं पाणी लागलेलं आहे, जवळजवळ माझ्या मते 1.25 ते 1.5 इंचीच्या आसपास हे पाणी आहे. आणि आपण काल हा अचानक पॉईंट दिलेला होता संध्याकाळी, जे आता समोर आलेले होते या साईडचे, त्यांचा तो पॉईंट आहे.
मित्रांनो, आपण अशोक लोखंडे कोळपेवाडी या ठिकाणी पॉईंट दिलेला होता. 1 गुंठ्याचा प्लॉट, 1 गुंठ्यामध्ये आपण ती पॉईंट दिलेला होता. आपल्याला जास्त काय फिरता आलं नाही, पण आपण एका साईडला पॉईंट निघाला काल. आणि हे ते ओनर आहे अशोक लोखंडे, यांच्या प्लॉटमध्ये आपण हा पॉईंट दिलेला होता. तर त्यांना जेवढी घराला ते म्हणजे पाणी लागतं तेवढं ते समाधानकारक पाणी लागलेलं आहे त्यांना. खुश आहे ना? खुश आहे का?
हो, खुश आहे ना.
एक नंबर. महत्वाचं काय आहे तर मित्रांनो, आपण आलेलो आहे पॉईंटच्या ठिकाणी जाऊन. तुम्ही बघितलंच आहे पॉईंटला पाणी मी जेवढं सांगितलं तेवढं लागलेलं आहे त्यांना. मी सांगितलं होतं त्यांना 1 ते 1.25 इंच पाणी लागेल, जवळजवळ 1.5 ते 1.5 इंच पाणी लागलेलं आहे मित्रांनो त्यांना. आणि प्लॉट काही खूप मोठा नव्हता, जवळ फक्त तो प्लॉट आहे ना माझ्या मते एक गुंठ्याचा प्लॉट होता. एक गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आपण ते पाणी शोधलं आणि जवळजवळ आपण त्या पाणी शोधताना तिथं जवळजवळ मी माझ्या पद्धतीनं तो चेक करून मग तो पॉईंट फायनल केलेला होता. तर आपल्याला येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला त्या पद्धती सगळ्या बघायला भेटणार आहे. म्हणजे आपण कशा प्रकारचे ते इक्विपमेंट वापरतो, काय काय असतं वापरायला आणि पाणी कशा पद्धतीने चेक केलं पाहिजे. मी बऱ्याच गोष्टी नवीन ॲड केलेल्या आहे, तुम्ही नक्कीच बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कमेंट तर नक्कीच करा. कमेंटमध्ये नक्की सांगा मला काय आवडलं काय नाही व्हिडिओमध्ये आणि काय बदल करायचं हे कमेंटमधून सांगा मित्रांनो. काय होतं तुम्ही सांगितलं मला कळणार, त्यानुसार आपण ते चेंजेस करणार आहे. आणि मित्रांनो, भरपूर काही तुम्हाला नवीन शिकायला भेटणार आहे. आपल्या लवकरच आता सिरीज चालूच होणार आहे मित्रांनो व्हिडिओची. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.